नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव, तर पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे मोशी, पुणे खडकी तसेच पुणे गुलटेकडी आणि पुणे पिंपरी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. चला तर बघूया. बाजार समिती आहे पुणे मोशी, कांदा लोकल, आवक 603 क्विंटलची. तर पुणे मोशीत कमीत कमी दर मिळाला आहे 800, तर सर्वसाधारण दर आहे 1250, जास्तीत जास्त दर 1700 रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी, आवक 113 क्विंटलची. तर कांदा उन्हाळ कमीत कमी दर 800, सर्वसाधारण दर आहे 1300, तर जास्तीत जास्त दर इथे 1700 रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी, आवक फक्त 9 क्विंटलची, कांदा उन्हाळ कमीत कमी दर 1200, सर्वसाधारण 1450, तर जास्तीत जास्त दर इथे 1700 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे खडकी बाजार समिती, आवक 16 क्विंटलची, कमीत कमी दर 1000, तर सर्वसाधारण 1350 रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी. तर मुख्य बाजार समिती, आवक आहे 11,493 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून पुणे गुलटेकडीमध्ये कमीत कमी दर 600, सर्वसाधारण दर आहे 1300 मीडियम कांद्यांना, तर जास्तीत जास्त दर इथे 2000 रुपये क्विंटल पुणे गुलटेकडीत कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.